दीडशे पेक्षा जास्त वनस्पती आम्हाला इथं बघायला भेटल्या, पण त्यासाठी हा ब्लॉग पूर्ण बघा. सकाळी जिमवरून आल्यावर सगळ्यात पहिले तर नाश्ता केला. तेवढाच हा म्हणला की अरे मला पण बॉडी बनवायची, मग त्याला पण थोडं दूध ठेवलं. मम्मीचं आणि आजीचं चालू होतं इकडे पोळ्या बनवायचं, तेवढ्याच मम्मीला म्हणलं आलो पाच मिनिटात. मग सगळ्यात आधी या दोघांना उचललं आणि म्हणलं कुठं जायचं रे सोन्या भाऊ आपल्याला? म्हणलं वाड्यावर नंतर जाऊ आणि डायरेक्ट आलो कृषी विद्यापीठमध्ये. इथं येऊन बघितलं इथं काहीतरी सहल वगैरे आली होती, पण आम्ही काही थांबलो नाही कारण आम्हाला जायचं होतं इकडे औषधी वनस्पती बघायला. इथं आल्यावर कळलं की आपल्या विद्यापीठमध्ये जवळपास दोनशेच्या आसपास औषधी वनस्पती आहेत. वनस्पती सोबतच इथं रोपं पण तयार करण्यात आलेले आहेत. जर तुम्हाला बल्कमध्ये रोपं हवे असतील आणि ते पण एकदम कमी प्राइसमध्ये, तर तुम्ही इथून नक्कीच घेऊन जाऊ शकता. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी रोपं बघायला निघालो होतो, तेवढ्याच हा आला आणि म्हणे मला पण ब्लॉगमध्ये घ्या, तर याच्यासाठी एक लाईक झालाच पाहिजे. इथं या शेडच्या बाहेर तर कमळ आणि आतमध्ये तर भरपूर साऱ्या नवीन नवीन वनस्पती होत्या ज्या आम्हीच पहिल्यांदा बघत होतो. इथं प्रत्येक वनस्पतीवर एक लेबल लावलेलं होतं, म्हणजे या वनस्पतीचा उपयोग कोणत्या कोणत्या आजारामध्ये होऊ शकतो हे इथं सांगितलेलं होतं. तीन प्रकारच्या तुळस आणि या सब्जाचं झाड तर मी पहिल्यांदाच बघत होतो. आणि ही बिना पाना फुलाची वनस्पती कोणती कमेंट करून सांगा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही फॉलो करून घ्या ना भाऊ.